पालगड विभागात खैरांची चोरी, अनोळखी व्यक्तीने रात्रीची केली चोरी. पालगड विभागामध्ये पालगड, वणवशी, सोवेली येथील रानात असलेल्या खैरांची झाड रात्रीच जमिनीवरती कट करून अनोळखी व्यक्तीने चोरून नेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. खैर चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. शेतकऱ्यांनी जपून ठेवलेले खैर चोर घेऊन जात आहेत. वन विभागाला देखील याचा सुडावा लागत नाहीये. पालगड विभागात असलेल्या कात कारखान्यांमध्ये व खैराचे काटे येथे घेऊन आले नाही असं सांगण्यात येते. मग ते कुठे घेऊन जातात का? कात कारखाने व काटेवाले यांच्या तर आशीर्वादाने हे सर्व चालत नाही ना, असा प्रश्न पालगड विभागातील शेतकऱ्यांना पडला आहे. जोपर्यंत आमचे खैर कोणी नेले हे समजत नाही तोपर्यंत कात कारखाने व कात काटे वन विभागाने बंद करावेत. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.